तर आता मी मस्त माहेरी आलेली आहे राखी बांधायला आणि गुड्डी पण आलेली आहे काल. हो ना गुड्डी? खाते वाटतं ना ही?
भूत की कहानी है.
हा काढून घेईल ना लगेच. बस झाली बस.
लुसी नमस्ते कर, तुला बाहेर जायचं, नमस्ते कर, नमस्ते कर, नमस्ते कर.
बापरे. तर हे सीताताईचं घर आहे, एवढे भांडे बघू शकता किती भांडे आहे.
हे बाहेर थांब, भाऊला उघडायला लावते.
हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज चालली मी माझ्या माहेरी, तर आता जाऊ आणि संध्याकाळपर्यंत येऊ. विहान स्कूलला आहे तर त्याला नाही नेत, आता कियारालाच घेऊन चालली. आणि त्याच्यानंतर वैभवच्या बहिणीकडे पण जायचं आहे, तसं मी शेअर करेलच. आणि आज माहेरी चालली राखी बांधण्यासाठी. तर चला आवरलेलं आहे आणि निघते. आणि जाता जाता तुमच्यासोबत मी शेअर करतेच. बाहेर खूप काळं वातावरण झालेलं आहे पावसाचं, बहुतेक पाऊस येईलच. चला तर आजचं वातावरण असं आहे, एकदम पावसाचं आहे, बघू शकता काळे ढग आलेले आहे. आणि कियारा आमची. तर आता आम्ही आलेलो आहे दिंडोरीमध्ये आणि दिंडोरीमध्ये कायम गर्दीच असते, ट्रॅफिक असतं खूप. तर पाऊस पण पडत होता आणि खूपच गर्दी, म्हणजे लाईन लागली होती गाड्यांची. तर वैभवला बोलली की मी उतरते पटकन राखी घेऊन टाकते, कारण राखी घेतली नव्हती मी. तर राख्यांची दुकानं पण आहेत समोर, तर जाऊन पटकन उतरून राखी घेऊन टाकणार आणि नंतर दाखवतेच कोणती राखी घेतली वगैरे. तर बघू शकता किती गर्दी आहे दिंडोरीमध्ये आणि पाऊस पण पडत होता तसा.
आम्ही दिंडोरीतून निघालो आणि ना इतकी गर्दी होती, ट्रॅफिक कायम ट्रॅफिक असतं. तिथूनच राख्या घेतल्या, मस्त राख्या भेटल्या मला. बघू शकता अशी ओमची घेतलेली आहे आणि एक एक्स्ट्रा घेतली, म्हटलं बघू आता राहू दे. अशी अशा दोन. कियारा कशी आहे राखी? छान आहे. कियारा झोपली होती आणि विहान आता घरी येईल बहुतेक. आणि इकडे खूप पाऊस चालू आहे नाशिकला, एकदम असं ऊन पडलं होतं सकाळी आणि आता पाऊस पडतोय, तुम्हाला दाखवते मी खूप चालू.
तर बघू शकता कसं पाऊस पडतोय आणि नाशिकला ऊन पडलं होतं. तर मम्मीला मी फोन केलेला तर खूपच म्हणे जोरात पाऊस चालू आहे वणीकडे. तर इथून पाऊस सुरू झाला आम्हाला, बघू शकता. तर तेच चार पाच दिवस इतकं ऊन गरम होत होतं आणि आता एकदाच पाऊस पडलेला आहे. तर तेच पाणी पूर्ण उडलं गाडीवर आणि तेच बघत चाललो. मस्त छान व्ह्यू होता जाताना, एकदम ग्रीनरी होती. तर आता आम्ही आलेलो आहे
ओझरखेड डॅमच्या तिथे म्हणजे थोडं थोडंसं बाकी आहे. ओझरखेड गाव आहे, त्याच्यानंतर ओझरखेड डॅम आहे आणि तिथे फिश तर इतके छान भेटतात. खूप आठवण आली फिशची, पण आता काही श्रावण चालू आहे आणि श्रावणमध्ये कसं मी पूर्ण महिना उपवास धरलेला आहे आणि आम्ही धरतो श्रावण, त्याच्यामुळे काहीच नॉनव्हेज वगैरे नाही. पण आम्ही दरवेळेस आलो ना वणीकडे तेव्हा आम्ही मस्त फिश खाण्यासाठी जातो किंवा येताना खातो, खूपच छान वाटतं. आणि इथे बघू शकता इतके झाडं वाढलेले वणीला जाताना, आणि पहिले एवढे झाडं नव्हते पण आता खूपच झाडं वाढलेले आहे आणि झाडांमुळे किती छान दिसतं सगळं, रस्ता किती सुंदर दिसतोय. तेच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू, इतकं भारी दिसत होतं. आणि समोर गेल्यानंतर ना नंतर गडावरचा व्ह्यू वगैरे तो तो इतका सुंदर दिसत होता ना, तर तुम्हाला पुढे गेल्यावर कळेलच की कसं दिसत होता, इतका भारी. तर नक्की पुढे बघा, सप्तशृंगी गड आणि मार्कंड ऋषी इतके छान दिसत आहे ना, तर बघू शकता इथे. तर हे सप्तशृंगी गड आहे आणि असे ढग उतरले होते खाली आणि पुढे धबधबे दिसत होते. तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत असेल की नाही त्याच्यामध्ये, पण ढग तर दिसतात ते, खाली उतरलेले धुकं सगळं दिसतंय. तर इतका सुंदर व्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर केला. आणि आता आम्ही आलेलो आहे कृष्णगावला आणि बघू शकता किती भारी दिसतंय, वाव. आणि I hope तुम्हाला आवडला असेल बघायला. तर कधीतरी आपण मस्त सप्तशृंगी गडावर जाऊ दर्शनासाठी. आता कसं भरपूर पाऊस आहे, पावसामुळे कसं मुलांना घेऊन जाता येत नाही आणि मुलं विहानची एक्झाम पण चालू आहे, त्याच्यामुळे म्हटलं नंतर एकदा स्पेशली आपण मस्त जाऊ गडावर आणि तुम्हाला पण मी दाखवेल तिथलं सगळं व्ह्यू वगैरे सगळं दाखवेल. तर आता पोचलो आहे आम्ही वणीमध्ये आणि वणीतून असा व्ह्यू दिसतोय, वाव, सुंदर व्ह्यू दिसतोय एकदम. आणि आमच्या घराच्या गच्चीवरून म्हणजे माझ्या माहेरच्या गच्चीवरून मस्त गड पूर्ण दिसतो, मार्कंड ऋषी आणि गड, तिथले धबधबे पूर्ण असे दिसतात, बघू शकता. आता आम्ही आलेलो आहे माझ्या घराच्या इकडे आणि बघू शकता किती छान दिसतंय ना.
तर आता मी मस्त माहेरी आलेली आहे राखी बांधायला आणि गुड्डी पण आलेली आहे काल, हो ना गुड्डी? <laughs> तर ताट करते आणि लाईट गेली इथे म्हणून काही दाखवलंच नाही तुम्हाला. आणि पाऊस खूप चालू आहे बाहेर, तर लाईट गेली आहे. आता ताट करते आणि मग राखी बांधून घेऊ.
तर इथे मी मम्मीशी बोलते की मस्त आता ना राखी बांधून देते आणि लाई लाईट गेली होती इतक्यात, कियारा चाललं खेळणं, कियाराला मस्त मम्मीने पापड भाजून दिले होते उडदाचे आणि मस्त खात होती. तर आता राखी बांधून घेऊ. तर तर इथे दिवा आणलेला आहे आणि दिवा पेटवून घेते आणि लाईट पण गेलेली आहे, तर तेच राखी बांधून घेते. आणि आज दुसऱ्या दिवशी आली नाही तर आदल्या दिवशी माझी बहीण, मोठी बहीण होती, माझ्या दोन्ही मोठी मोठ्या बहिणी होत्या, पण मला विहानच्या एक्झाममुळे काही जमलंच नाही यायला, तर त्याच्यामुळे मी आज आलेली आहे आणि तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघू शकता मस्त राखी आणलेली आहे. तर चला आता मी मस्त राखी बांधून घेते विहानला, काय म्हणतात लकीला. तर आम्ही लकी म्हणतो घरी, त्याचं नाव आदित्य आहे, तर असंच घरी तो पण नाव त्याचं लकी ठेवलेलं होतं. तर आता इथे मस्त राखी बांधून घेते आणि तो पण कसा अभ्यासात गुंतलेला आहे आणि तो आता मेडिकलसाठी दुसरीकडे जाणार आहे एम बी बी एससाठी. तर मग डायरेक्ट पुढच्या वर्षीच भेटणं होईल राखीला. तर तेच त्याला म्हटलं मस्त अभ्यास कर आणि फर्स्ट इयरला तो मेडिकलला ॲडमिशन त्याने घेतलेलं आहे एम बी बी एसला. त्याला खूप खूप शुभेच्छा त्याच
प्रार्थना करते मी. तर मस्त इथे ओवाळते आणि छान राखी बांधून घेते. तर चला त्याच्यावर का किती भारी झाडं झाले मस्त. मायकल <laughs> ये मग तिकडे आली तर चल मग. हा तर आता निघालोय वणीहून मम्मीकडून. तर लाईट पण गेली होती मध्येच आणि मग थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या. तर तेच आता चाललोय आम्ही वैभवच्या बहिणीकडे जाणार आहे. तिथे बघू आता आहे की नाही ते, कारण त्या पण बाहेर गेल्या होत्या. आणि इथे कियारा कियारा झोपली होती, मस्त पापड खाल्ला आजीकडे. हो ना कियारा? हा, उडदाचा पापड खूप आवडतो तिला, मस्त खात होती. तर तेच मस्त राखी बांधली वगैरे. विहान पण एकटाच आहे, लवकर आता तिथे जाऊ आणि लवकर निघू घरी. तर आता वाजले सहा, साडेसहा वाजले आता बहुतेक. पाऊस पण चालू आहे खूप. तर चला बोलते नंतर. तर आता आम्ही चाललेलो आहे वैभवच्या बहिणीकडे, म्हणजे चुलत बहिणीकडे, मावशीच्या मुलीकडे. तर त्या त्यांचा खूपच छान स्वभाव आहे आणि तुम्हाला माहिती वैभवला बहीण नाही सख्खी, तर मग मावशीच्या मुलीच राखी बांधतात वैभवला, त्यांच्या भावांना. तर तेच आता तिथे चाललेले त्यांच्या घरी आणि त्यांचा स्वभाव इतका छान आहे ना, इतक्या मस्त मैत्रिणीसारख्या बोलतात वगैरे. आणि त्यांची बघू शकता लुसी इतकी मस्त खेळत होती आमच्यासोबत आम्ही गेल्या गेल्या. तर चला आता मधलं तुम्हाला दाखवते सगळं. चल तिला राखी बांधली बघ लुसीला.
कोणी काही नाही करत.
<laughs> चल चप्पल का
रडायला.
ये डरावनी कहानी है। उस वक्त मैंने तरबूज खाए तो मैं बहुत ज्यादा डर गया। बेडर उस वक्त।
कोणतं हे ना जुनं आहे, जुनं एकदम. हे पण भारी आवडलं मला भिंतीमध्ये.
वरती बघ, पाट्याचा आहे छत्र.
पहिले जुने असे हा भारी ना. तर हे सीताताईचं घर आहे, एवढे भांडे बघू शकता किती भांडे आहे. हो ना कियारा? हे सगळ्या जुन्या अँटिक वस्तू इथे. आणि अँटिक जुनं आपलं किचनचं काय म्हणतात ते हे आहे किचन ट्रॉली. आणि खूप भांडे. <laughs>
तर बघू शकता देवाला आहे. चल इकडे. हा
लावू.
हे माऊ अजून मांजरी होत्या ना दोन तीन इथे.
अगं कुत्रे कुत्र्यांनी चावले.
हा नाही ओके याला कशी
ए बाहेरून थांब, भाऊला उघडायला लावते. ए प्रियांका, प्रियांका,
आणि इथे एक दरवाजा आहे ना. हा
हा बघ ना इकडे इकडे बघ, पक्षी बघायला ना.
थांब एक मिनिट, इथे एक आहे. हा
हे बघ इथं पक्षी, मी तुला म्हणत होते नाही का इथं.
हा कोणते ते बगळे का?
हा
यायला इकडे बगळे बघायला. बापरे किती बसतात ते.
ते बघ घर तिथं मरून गेले बघ ना काही, म्हणजे कमी झाले आता त्यांचे ते हे लाव.
हा ते घरटे इथेच दिसता ना हे.
हा ते बघ किती आहे बघ ना, पूर्ण पूर्ण त्यांच्या वरती आहे.
बापरे भारी. हे आपोआप उगले ना हे झाड. सीताताईचं बॅगच बॅकग्राऊंड. चला
नाही.
चालली का?
हम्म.
<laughs> ते गिलक्याचं लावलं ना वेल तिथं.
हा
तर इथे सीताताईकडे आलो आणि त्यांची मुलगी आहे ही ऋतुजा. आणि तेच सीताताईकडे गेलं ना काही ना काही देतच राहते, कांदे लसूण तांदूळ वगैरे असं काही ना काही देतच राहते, कुरड्या पापड. तर तिचं घर खूप मला आवडतं, खूपच मोठं घर आहे, म्हणजे एकदम भारी वाटतं आणि सगळ्या अँटिक वस्तू आहे तिथे. तर मला अँटिक वस्तूच बघायला खूपच आवडतं. तर इथे बघू शकता कपाट अँटिक एकदम कपाट आहे, नंतर मांडणी आहे छोटी, आणि सगळे भिंतीमध्ये जे कपाट असतात ना लाकडी सागाचे तसे आहे तिच्याकडे. आणि खूपच छान वाटतं, म्हणजे ते त्यांचं घर इतकं मला आवडतं ना, इतकं थंड आणि इतकं छान वाटतं तिथे. तर तेच मी तुम्हाला दाखवते सगळं. आणि इथे बघू शकता त्यांची मांजर, ती सुद्धा पेडिग्रीच खाते लुसीची. आणि इथे हे कपाट आहे एक, ते पण मला खूपच आवडलं होतं, त्याच्यामध्ये सगळ्या बरण्या ठेवलेल्या आहे बघू शकता. तर हे भिंतीमध्ये इनबिल्ट कपाट आहे लाकडी आपलं याचे. तर तेच.
लुसी नमस्ते कर, तुला बाहेर जायचं, नमस्ते कर, नमस्ते कर, नमस्ते कर.
हा, नाही आता हा उद्या.
बापरे भारी ना ते, लवकर शिकतात हे कुत्रे पण लवकर.
हा, आणि ह्या पण, हा ह्या पण येतील ना आपल्या मोरे सिस्टर पण नव्हत्या.
हा तब्येत किती झाली ते पेडिग्री खाऊन खाऊन.
हा त्याची.
बाहेर जायचं परत नमस्ते कर, मग आपण जाऊ. एकदा नमस्ते कर, नमस्ते कर.
हा बघितली का कशी?
ना तुला कळत.
चल नमस्ते मला ऐकू.
हा काय?
नमस्ते कर.
हा, बोला ना.
नमस्ते कर, हा नमस्ते कर, नमस्ते. इकडे इकडे माझ्याकडे लुसी, माझ्याकडे नमस्ते कर. नमस्ते.
त्यांचंच ऐकेल ते.
मला काय?
तो नमस्ते कर.
हो, ते नमस्ते करतो.
आता सीताताईकडून आम्ही निघालो आणि आता बाजार इथला, तर वैभव अशीच उतरली बघायला काय भाज्या वगैरे. तर तेच आता घरी जातो कारण विहान एकटाच आहे आणि घरी जातो आणि घरी गेल्या गेल्यानंतर बोलतेच तुमच्याशी. तर चला, आणि तिने भरपूर काय काय दिलेलं इथे, कांदे लसूण काय काय दिलेलं आहे ते घरी जाऊन दाखवतेच तुम्हाला मी. तर दोन कामं झाले, मम्मीकडे पण जाणं झालं आणि सीताताईकडे पण जाणं झालं. तर सीताताई वैभवची मावशीची मुलगी आहे. तर आता आम्ही ना नाशिकमध्ये आलो आणि हॉटेलला आलेलो आहे आणि ना पार्सल जेवण घेतोय, कारण आता खूप कंटाळा आला घरी जाऊन करायचं वगैरे, तर मग पार्सलच घेतलं जेवण. तर मस्त दाल फ्राय घेतलेली आहे, व्हेज कोल्हापुरी घेतलेली आहे, रोट्या घेतलेल्या आहे आणि राईस मस्त घरी जाऊन करणार. सीताताईने राईस दिलाय, भारी बासमती भात आहे, तो करणार आहे घरी जाऊन. तर असं आहे हॉटेल, बघू शकता, छान आहे एकदम प्युअर व्हेज हॉटेल आहे हे. तर मस्त दाल फ्राय ते घेतलेलं आहे, बाहेर पण खूप छान आहे. तर इथे बस आहे वेटिंगला आणि ऑर्डर दिलेली आहे, आता बस कधी येतो बघतो आणि मग घरी जाऊ. चला.
तर इथे मी खूपच दमले, म्हटलं जाऊ दे आता पुढचा व्लॉगमध्येच तुम्हाला मी सगळ्या वस्तू दाखवेल ज्या आणल्या तिकडून. तर व्लॉग इथेच एंड करते आहे. तुम्हाला आजचा व्लॉग बघायला आवडला असेल, जर आजचा व्लॉग बघायला आवडला असेल प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.